अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपण एक छोटीशी कथा पाहणार आहोत. एक साधू रस्त्याने चालले असताना त्यांना खूप तहान लागली. पुढे गेले तर एका कुंभाराचं घर लागलं त्यांना. साधू तिथे गेले आणि पाणी मागितले. त्यानेही त्या साधूंना आदरपूर्वक नमस्कार करून पाणी दिले. पाणी पित असताना अचानक त्यांचं लक्ष बाजूस ठेवलेल्या मडक्यावर गेलं. एका बाजूला भला मोठा मडक्यांचा ढीग लावला होता, पण एक मडकं वेगळं ठेवलं होतं. त्या साधूंनी त्यांना विचारलं, का रे बाबा, इतकी मडकी एका बाजूस आणि ते एकच मडकं वेगळं का रे ठेवलंस तू? तेव्हा तो म्हणाला, महाराज, ते मडकं खराब आहे, त्याला गळती लागली आहे आणि म्हणून ते कोणी घेत नाही, म्हणूनच ते वेगळं ठेवलंय. साधूंनी त्याच्याकडे त्या मडक्याची मागणी केली. तो कुंभार म्हणाला, महाराज, अहो, हवं असेल तर चांगलं मडकं घेऊन जा, फुटकं मडकं नेऊन काय फायदा? ते म्हणाले, देणार असशील तर हेच दे, नाहीतर हा मी चाललो. नाईलाजास्तव त्या कुंभाराने त्या साधूंना ते फुटकं मडकं देऊन टाकलं. त्या साधूंनी त्या मडक्याला स्वच्छ धुतल्यानंतर आणून आपल्या मंदिरातील शिवलिंगावर बांधून ठेवलं. परिणामस्वरूप कालपर्यंत कोणा एका कोपऱ्यात खितपत पडलेलं निरुपयोगी मडकं आज साधूंच्या सहवासाने, संत समागमाने देवकार्य करू लागलं. देवाच्या सानिध्यात भक्त यायची तेव्हा त्या शिवशंकराच्या पिंडीला नमस्कार करताना त्या मडक्यालाही डोकं लावायचे आणि त्यांचं मन प्रसन्न व्हायचं. जर एका मातीचं मडकं एका साधूच्या सहवासात येऊन त्याचा जगण्याचा मार्ग बदलत असेल तर क्षणात ते कुठच्या कुठे पोचत असेल. आपण तर मनुष्य आहोत, मग आपण जर गुरूंच्या, संतांच्या, चांगल्या व्यक्तींच्या सहवासात राहिलो तर आपलंही जीवन सुंदर घडणारच की नाही?
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.